नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहतात loksandesh news. तर पाहूयात काही सविस्तर घडामोडी.
Chandukaka Saraf and Sons Private Limited.
Sangli Lok Sabha निवडणुकीचा नारळ नुकताच फुटलाय. खासदार संजय काका पाटील यांनी आमदार सुधीर गाडगीळ, लोकसभा संयोजक शेखर इनामदार, महापौर संगीता खोत यांना सोबत घेऊन वैयक्तिक गाठीभेटी घेऊन प्रचारास सुरुवात केली आहे. संजय काका पाटील यांनी नांद्रे गावास भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी सुरेश पाटील, राहुल सकळे, किरण पाटील, विकास पाटील, सतीश हेरले, अरविंद कुर्ले, प्रवीण सकळे, रावसाहेब पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने युवक व मान्यवर उपस्थित होते. लोकसंदेश न्यूजसाठी नांद्रेहून तौफिक मुल्ला.
काम केलेलं आहे भाजपच्या माध्यमातून, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या मार्गदर्शनाखाली हे अतिशय उत्कृष्ट असं कार्य आहे. रस्त्याच्या बाबतीत तर काय कोणाला सांगायलाच नको. नांदेड्यातनं सांगलीपर्यंत जाईपर्यंत कोणाच्या पोटात काय हादरे बसणार नाही, पोटाचा त्रास होणार नाही, इतके चांगले रस्ते केले.
फार जिव्हाळ्याचा प्रश्न असतोय, कारण घरातनं बाहेर पडले की पूर्वी शेताकडे जायला कच्च्या काळ्या वाटेतनंच जायला लागायचं. आता बऱ्यापैकी सुधीरदादांच्या संजय काकांच्या माध्यमातून ही कामं झालेत, परंतु अजूनही कामं संपलेली नाही. राहिलेली कामं मग मुख्यमंत्री सडक निधीतून असू देत, विशेष निधीतून असू देत, आमदार फंडातनं, खासदार फंडातनं किंवा.
निधी केंद्रातनं मंजूर करू काकांच्या माध्यमातून. तेव्हा आता जबाबदारी नांद्रेकरांची आपली सगळ्यांची आहे असं मला वाटतं. तेव्हा काकांना आपण जास्तीत जास्त मताने निवडून देऊ.
की ज्यावेळी गावावर प्रसंग होते, ज्यावेळी गावाच्या अडचणी होत्या, ज्या गावातल्या लोकांची काही व्यथा होत्या, त्यावेळी मात्र ही मंडळी कधी तुमच्यासाठी आली नाही. त्यावेळी सुधीर दादा असेल, आम्ही आमच्या परीनं असेल, मला 550 गाव आहेत, सुधीर दादांना ही 12 गावं आणि सांगली शहरातला भाग आहे. दादांनी अतिशय काळजीपूर्वक या परिसरामध्ये लक्ष ठेवलं आणि तुम्हा सगळ्या मंडळींचं जे जे मागणं आहे ते ते दादांनी सोडवण्याचा प्रयत्न केला. एक 2-4 दिवसामध्ये आपल्या गावामध्ये काय परिस्थिती, किती पैसे खर्च केले, काय झालं, कशा कशा पद्धतीनं आपल्याला या राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून फायदा होणार आहे, या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचतील. पण तुम्ही सगळी जागरूक माणसं आहात. आता मी काहीतरी वेगळी आठवण घेऊन तुमच्याकडे यावं अशी भूमिका आणि तुम्हाला काहीतरी सांगावं आणि तुम्ही ते समजून घ्यावं अशी परिस्थिती आता राहिलेली नाही. आता ही सगळी गुलामगिरी, मानसिक गुलामगिरी आता संपलेली आहे. पूर्वी एखादी गोष्ट असायची, जावं लागायचं, यावं लागायचं, कुणाच्या तरी दारात उभारल्याशिवाय माणसांना प्रश्न सुटत नव्हते. रेशन कार्ड असेल, नाहीतर तहसील ऑफिस मधली कामं असतील, नाहीतर तलाठ्याची नोंद घालणं असेल. आता जागरूकता आलेली आहे. 2 मिनिटांमध्ये माणसं उलट सुलट काय झालं तर वर कळवतात, त्याच्यावरच्या तहसीलदारांना बोलतात, प्रांतांना बोलतात, डेप्युटी कलेक्टरना सांगतात, RDCना, नाहीतर कलेक्टरना भेटतात. अशा अनेक बाबी माणसं जागरूकतेनं करायला लागलेली आहेत. त्यामुळे आता कोणतरी एक संजय पाटलासारखा माणूस उभा राहिलाय आणि मी काहीतरी बघतो जरा म्हणलं टापरलं तर भ्यायचे दिवस आता तसे संपलेले आहेत. गावातल्या या सगळ्या गोष्टी तालुका लेवलवर, जिल्हा लेवलवर काम करणाऱ्या नेते मंडळींच्या सगळ्यांच्या लक्षात आलेल्या आहेत.